शुभ सकाळ मंडळी. मी आता बरोबर आहे मोरल्यात आणि सकाळचे वाजले सात आणि ह्या असं मोरल्याचं श्रीदेवी सातेरी मंदिर. आणि मी आता इकडसून जातलंय बरोबर आता घराक जावक. युवराजाक सोडून गेलेलो आहे. तर युवराजचा होता नाटक रात्री, तर नाटकाक गेलेलो, तर त्याका शाळेत जायचा होता म्हणून त्याका आता सोडून गेलो. मस्त मित्रांनो, मातीचो रस्तो असा एक नंबर, पूरा जुना गाव का फील आ रहा है भाई. कदंबा पण लागलेले गेली वाटतं आता. हे सांग, एक नंबर वाटता सकाळचा वातावरण जबरदस्त आणि सूर्यदेव पण उजाडले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळी सकाळी सकाळचे वाजले आहेत बरोबर सात वाजून दहा मिनिटं झाली आणि आत्ताच युवराजाक सोडून दिलं आहे त्याच्या घराकडे. तर नायक दशावतार नाट्यमंडळ झरेबारमध्ये झांज वाजवत गेलो होतो, तर त्याका म्हटलं सोडूया, कारण शाळा पण होती त्याची. शाळेत जाऊन पण तो दशावतार आता म्हणजे जरा जरा दशावतारात आता एंट्री मारता, भारी वाटतं खूप. आपण जेव्हा त्याची करुणा सदनची व्हिडिओ बनवलेली ना, त्यावेळी त्यांनी मी तर त्याका प्रत्यक्षात पहिल्यांदा वाजवताना बघलेलो. तर सुंदर वादन हा, अजून शिकायचा भरपूर शिकतलो. आता इकडे मस्तपैकी घोटगेवाडीच्या न्हयकडे होतंय, तर म्हटलं सुरुवात हैसूनच जाऊ नये न्हयकडसूनच, कारण आपली पण जुन्या गावात अशी जी एक न्हय <coughs> न्हय होती. जरा वातावरण थंडगार हा तर, आणि गुणे पण बुळबुटीत झाले. जराशी सिनेमॅटिक शॉट घेऊया, कारण मस्तपैकी पाण्यावरती अशी वाफ येता. सिनेमॅटिक शॉट घेत आहे त्याला.
मित्रांनो, असं न्हयसून ना फिरताना ना पूर्ण जुन्या गावचा फिलिंग येता. मित्रांनो, हे सर आता एक कलाकृती करून बघतोय, जमता झाल्या माका. हा तर जरासो वेळच आहा तर काहीतरी करूया. उचालता का काय माहीत. बऱ्याच ठिकाणी मी बघलंय असे गोष्टी, बघूया ट्राय करून. त्यासाठी पातळ पातळ खडपात लागतली. होय तसे गावांक नाही दगड, म्हणजे गावतले पण वेळ लागतो त्या गोष्टीसाठी. तर मस्तपैकी एक फोटो मारूया हैसून. तर मी ह्या काय जमासारख्या ना असं दिसता, प्रयत्न सोडायचे नाही. जमला, काहीतरी नवीन केला. फोटो मारते मस्तपैकी.
चला मित्रांनो, आता जाऊया बरोबर घरात, कारण खूप उशीर झालो आणि भाडा पण असतला साडेनऊ सव्वा नऊच्या दरम्यान. पोरग्या एकाक सोडूचो हा परीक्षेक जा, आपण रेग्युलर भाडा असता आता. आणि मित्रांनो तिकडे गेल्यानंतर बघूया व्हिडिओ करू गावता काय, नाही तर मग दिवसभरात आज खंय खंय जातलंय ता तुमका सगळ्या व्हिडिओमध्ये बघू गावतला. तर व्हिडिओ नक्की बघा संपूर्ण. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ही असा कोनाकट्ट्याची बाजारपेठ, कोनाळकट्टा, जुनी मोठी बाजारपेठ पहिलीची. खूप वेळा मी व्हिडिओमध्ये बोललो. आणि हैसरच आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा एक घर हा जयेश बांदेकर. आता दहावी दहा तो परीक्षा चालू आता, आज पण पेपरच असतलो विज्ञान टू. तर मी ज्यांका आडूक जातले बघूया तिकडे करू गावलो तर मी व्हिडिओ करीन. आणि मस्त एकदम कोवळा ऊन पडला आणि पिवळा पिवळा संपूर्ण वातावरण एकदम झकास झाला. आजी सोनियाचे मणी. तर मित्रांनो सिनेमॅटिक शॉट्स थोडेसे एन्जॉय करा.
चला मित्रांनो, पुन्हा एकदा भाकरी बिकरी खाऊन आता बाहेर पडलं. जाऊचा असा आर्यनकडे, आर्यनाक नेऊन सोडूचा बेडशीर. बेडशीर भाडा सोडल्यानंतर अजून एक भाडा असा आपला केरीमध्ये गोव्यात, तर तिकडे पण जाऊचा. आता सगळी आज गडबड हा, बघूया कसा कसा शूट करू गावता आता. तर मित्रांनो, कुडाशी रेटेवरसून जरा पुढे येल्यात ना कुडाशी रोडा सर मित्रांनो गिरणा तांदूळ पीठ, नाचणी पीठ, मका, सॉरी मका नाही, आपले नाचणी सडून वगैरे मिळतात, भात काढून मिळता, तांदळाचा द- दळण मिळता करून दळून. आणि अशी मस्तपैकी त्यांच्याने आता मस्त शेड वगैरे उभारली. जवळपास असा तर मिरची पण सर कुटू शकतात, तेल पण काढू शकतात. बोमवाडीमध्ये पडता. आणि हयसरच हा गणपती मंदिर. सध्या कसा काजीचो सीझन सुरू असा, पण अं, गावठी काजी तर आत्ता आत्ता खंयतरी मुहूर्त, बाकी कलमी काजी लागले पण तितके होय तसं ना, आणि दर पण एकदम कमी आहे तसो. तुमच्याकडे काय आहात तर नक्की कमेंट करून सांगा. आज तुमका थोड्या वेळात दाखवत आहे काहीतरी वेगळा, जरा एक मिनिट. सध्या कसा लोक शेती कमी करतात असं तुमका वाटत असतात, पण आमच्याकडे इकडे ना बघा पावसाळी शेती तर करतात, पण त्याच्याबरोबर अ, वायंगणी शेती पण करतात. अ, हे पूर्ण कॅनलच्या पाणीवरती शेती केली जाता. बोमवाडी तर पुढे गेल्यानंतर आहा ती मस्त पैकी शेती कधीतरी मी इले तर मुद्दाम थांबतय. ही एक शेती बघू गावता माका दररोज माझ्या रुटीनला. आणि डेगव्यामधली बाजारातली माडांच्या बागेतली शेती. तर हैसूनच उजव्या वाटेन गेलात की आपला ती कुडासे गावची ग्रामदैवत हा. हे असा कुडासे ग्रामपंचायत.
पूर्ण मातीचो रस्तो हा कॅनलवरती. उंबरता मित्रांनो. ही बघा, ही गावठी काजी, गावठी काजी अजून थोडेसे मोहराक पण नाही होत. हे बघा निघते निघते मोहरतात. कोकणातली दुर्मिळ होत चाललेली एक गोष्ट म्हणजे कधी हल्ली बघूकच गावना ना. आणि त्या गोष्टींना मित्रांनो लहानापासून अगदी मोठ्यापर्यंत भियातत. ती मित्रांनो गोष्ट तुमका आता दाखवतं. इमान पण जाता वरसून दिसता का बघा. ती गोष्ट तुमका आता दाखवते मी. मी पण बघले आणि म्हटलं आता ही गोष्ट दाखवतो. इतके दिवस मी शोधी होतोय. आमच्या जुन्या गावात ते खूपच होते त्यावेळी आणि सगळेच भियस त्या गोष्टी. तर मित्रांनो ह्या असत बघा कवले, एका म्हणतात कवले. हे बघा, हेका जर हात लागात आणि जर खाज इली तर काय म्हणजे तुम्ही इमॅजिन करा काय जाऊ शकतात. आणि बऱ्याच जणांका ह्याच्याबद्दल माहीत पण असतला ह्यांच्याबद्दल. आणि सगळ्यात डेंजर ह्या. आणि कारण माका पण एकदा बारीक असताना मी आईबरोबर लाकडांक गेले तेव्हा लागलेले, अशी परिस्थिती झाली ना. आता मी तर सांगा शकणे ना तुमका काय परिस्थिती झाली ती, पण त्याका एक उपाय असता असं म्हणतात. <coughs> हे कवले लागले ना तर गावठी मीठ चोळायचा अंगावरती, अंगा खंय लागले तर संपूर्ण खाज जाता. पूर्ण डेंजर वनस्पती आहे ही. बघा ह्या आता ह्या असतात ॲक्च्युली चूर्णाचा झाड, तर चूर्णाच्या झाडावरती आहे बघ. तुमका कधी खंय दिसले तर फळ म्हणा हात लायशात तर चुकान सुद्धा हात लावू नको. आणि तुमच्या गावात किंवा तुमच्याकडे असे कवले वगैरे आहात तर माका नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो हो तो संपूर्ण व्हिडिओ दुपारपर्यंतच होत, कारण मग संध्याकाळी व्हिडिओ टाकूची आहे कोणत्या परिस्थितीत. काल पण आपण काय ब्लॉग टाकूक ना, त्यासाठी तुम्ही सकाळी सकाळी बघितले असताना मी गेलो युवराजला सोडूक मोरल्यामध्ये आणि येताना घोडगेवाड्याच्या नदीत जर आपण थांबलेलो आणि त्याची नय वगैरे तुमका दाखवलं आहे. आणि कोकणातला सुंदर सकाळचा वातावरणात तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्यात. आणि आता मी इलय बरोबर इकडे भारपालमध्ये आर्यनाक घेऊन. आता परीक्षेचा पेपर वगैरे झालो, आज दोन पेपर अजून बाकी आहेत. मग हे दोन दिवस आणि भाडे असतली. नंतर शेवटच्या दिवशी मी त्याका विचारतलोय तुका पेपर वगैरे कसे गेले ते. आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये बघितल्यात तुम्ही ती आमच्याकडे कवले बोलतात ते एकदम डेंजर असतात ते कवले. म्हणजे एकदा हातीक जर लागत ना तर खास सहसा जायना ना त्याची, म्हणजे बोला शकणार नाही अशा शब्दात.
कारण एक दोनदा माका पण लागलेले जुन्या गावात असताना माझी मस्ती. हुमले आणि कवले म्हणजे एकदम डेंजर आहोत सध्या कोकणात आणि जंगलात जंगलात असतात. तर हल्ली माका खूप ह्या दोन तीन वर्षात तर खंय दिसाकच नसलेले. तर म्हटलं जरासं थांबलेलं आहे व्हॉइस ओव्हर करून सकाळी एका व्हिडिओसाठी, तर दिसले तर म्हटलं तुमका दाखवूया. आणि ही जर वनस्पती तुमका खंय दिसत तर त्याच्यापासून दूरच राहा, हात बोटी जरी लायल्या तरी त्रास जातलो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते तेव्हा त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर भेटेली. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. भरपूर निभारा, काय सांगायला उपयोग ना, हातपाय सबून नुसते रगरगत, तोंड तर शापच का काळाकीट झाला.